आणि वळूयात आणखीन एका मोठ्या बातमीकडे. बातमी आहे दिल्लीतून. हैदराबाद स्थगिती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलेला आहे. सरकारच्या हैदराबाद गॅझेट संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. कोर्टानं याचिका फेटाळून लावली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा सल्ला यावेळेला देण्यात आलेला आहे. तर उच्च न्यायालयामध्ये याचिका सविस्तर दाखल करा अशा स्वरूपाचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. आता अठरा नोव्हेंबरला होणाऱ्या सुनावणीमध्ये तुम्ही तुमचं मत मांडा अशा स्वरूपाचे निर्देश हे कोर्टानं दिलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल, हायकोर्टानं हे प्रकरण तातडीनं ऐकून घ्यावं या संदर्भातची विनंती करणारी याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली होती की जे राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट काढलं होतं त्या संदर्भामध्ये, म्हणजेच की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे नवीन जी आर काढला होता तर त्याला आव्हान देण्यासाठीची ही याचिका होती. पण सुप्रीम कोर्टाने हे ऐकून घेण्यासाठी मनाई केलेली आहे आणि सांगितलंय की अगोदर तुम्ही हायकोर्टाकडे जायला पाहिजे आणि सुप्रीम कोर्टानं हायकोर्टाला इथून मॉनिटर करावं का असं तुम्हाला वाटतं का असा सुद्धा सवाल उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाकडे अनेक केसेस आहेत, त्यामुळं जर अगोदर तुम्हाला या संदर्भामध्ये जर काय सुनावणी असेल तर ती अगोदर हायकोर्टामध्ये ऐकून घ्यायला पाहिजे, नंतर तुम्ही सुप्रीम कोर्टात यायला पाहिजे. त्यामुळं तुम्ही हायकोर्टामध्ये जा आणि आता पुढचे अठरा तारखेला सुनावणी हायकोर्टामध्ये होणार आहे तर तिथे तुम्ही मुद्दे मांडा आणि तिथे काही नाही झालं तर मात्र मग सुप्रीम कोर्टाकडे या. त्यामुळं ही याचिका जी आहे ती फेटाळून लावलेली आहे आता.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय कशा पद्धतीनं ही महत्त्वाची याचिका होती आणि यामध्ये आता ही जी याचिका दाखल करण्यात आलेली होती ती तुम्ही मुंबई हायकोर्टात दाखल करा अशा स्वरूपाचे आदेशच एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत आणि इथे तुमचं जे काही म्हणणं आहे ते मांडा असं म्हटलेलं आहे सर्वोच्च न्यायालयानं.